नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत उज्जैनमध्ये. तर उज्जैनमध्ये सर्वप्रथम आपण गणपतीचं मंदिर आहे. गणपतीला वंदन करून इतरच्या देवांना आपण पाहत आहेत. तर सर्वप्रथम गणपतीचं दर्शन घ्यावं असं शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. मला माहिती आहे तिथपर्यंत आहे. तर हे गणपती मंदिरातला परिसर आहे. तर आपण इथं बघू शकतात, दर्शनासाठी खूप लोक आहेत इथलचे. हे इथं विद्यार्थी आहेत, उज्जैनमध्ये वेदमंत्र शिकत आहेत. आणि हे मंदिर जे आहे ना, हे कृष्ण बळीराम दादा आणि सुभद्रा हे बहीण भावांचं मंदिर आहे. छोटंसं मंदिर आहे तिथलचं. तर इथलचं सुद्धा आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आणि तुम्ही सुद्धा अवश्य एकदा जीवनामध्ये येऊन फक्त उज्जैनला जा. बाकी ह्याला बाकी तीर्थ आहेतच, पण उज्जैनसारखं नाही. आणि हे गणपती बाप्पा बघा तुम्ही इथलचे. हे त्यावेळेसचे जुनं, ज्यावेळेस आपलं हे झालेलं होतं ना उज्जैनचं ज्योतिर्लिंग स्थापन, तिथं.